अगं, तू काय टेन्शन घेऊ नको, तू फक्त तुझ्या नवऱ्याची काळजी घे.
काय झालं?
अहो, ती आपली शेजारी नाही का, तिला मुलगा झालाय आणि तिला एका महाराजानं सांगितलंय, मुलगा ज्याचं पहिल्यांदा नाव घेईल तो मरणार.
मग काय झालं?
त्या मुलानं पहिल्यांदा पप्पा म्हणलाय. मला तर शेजारणीच्या नवऱ्याची लई काळजी वाटाले बिचारा.
मला बी लई काळजी वाटलेली आहे.
काय म्हणला?
अगं, भीती वाटलेली आहे ग.
आलोच मी.
हे घे, ह्याच्यामध्ये माझ्या सगळ्या लशा एफड्या आणि सोनं कुठल्या कुठल्या बँकेत ठेवलं ते सगळं काही आहे.
का हो?
येईल तुझ्या पुढे चालून कामाला. हॅलो, बोल की. काय?
काय झालं हो?
ते माझं मित्र नव्हतं का झिंजाळ्या केसाचं?
ते ज्याला तुम्ही शेजारणीकडे सारखं सारखं पाठवत होता?
होय, ते मेलं. ती आपली शेजारी नाही का नाही?
कुठली ती नवीन आलेली?
हां, तिला ही चिठ्ठी दे.
बरोबर.